मुरुम शहरातील शास्त्रीनगर येथील अबुबकर मस्जिदमधील मौलाना अब्बास यांच्या नेतृत्वात मदरशांमध्ये शिक्षण घेत असलेले असंख्य विद्यार्थ्यांचा गुणगौरव व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारोह संपन्न झाला. शहरातील शास्त्रीनगर येथील अबुबकर मस्जिद परिसरात बुधवारी तारीख बारा फेब्रुवारी रोजी शास्त्रीनगर परिसरातील सर्वच युवकांनी एकत्रित येत कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मस्जिदमधील मदरशात मौलाना अब्बास यांच्या नेतृत्वात शहर व परिसरातील असंख्य विद्यार्थी अरबी भाषेचे धार्मिक शिक्षण सातत्याने घेत असतात. दरवर्षी विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी उपस्थित असते. मदरशामध्ये झालेल्या परीक्षेत एकशे दहा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यात सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर त्यापैकी नऊ विद्यार्थी गुणवंत झाले. त्याच अनुषंगाने त्यांचा सत्कार सोहळा तसेच अनेक विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमानिमित्त इस्लाम, कुराण, अल्लाह आणि मदरसा या संदर्भात विविध प्रकारची भाषणे दिली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या वयोनुसार सोप्या आणि प्रभावी पद्धतीने मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी असे विविध भाषेत माहिती दिली. यावेळी बोलताना विद्यार्थी म्हणाले की इस्लाम हा शांती, प्रेम आणि सहिष्णुतेचा धर्म असल्याचे स्पष्ट केले. त्यांनी इस्लामचे पाच स्तंभ कलमा, नमाज, रोजा, जकात आणि हज यावर माहिती दिली. तर इस्लामचा मराठी अर्थ म्हणजेच शांतता आहे असेही सांगितले. काही विद्यार्थ्यांनी कुराण म्हणजे इस्लामचा पवित्र ग्रंथ असून तो जीवन मार्गदर्शन करणारा आहे असे सांगितले. त्यांनी कुराणातील नैतिक शिकवणीवर भर दिला आणि त्याच्या अभ्यासाचे महत्त्व समजावून सांगितले. विद्यार्थ्यांनी अल्लाह म्हणजे परमेश्वर असल्याचे सांगितले आणि त्याची दया, कृपा आणि न्याय यावर भाष्य केले. काही विद्यार्थ्यांनी मदरशांचा उल्लेख केला. मदरसे म्हणजे इस्लामिक शिक्षण केंद्रे असून तिथे धार्मिक शिक्षणाबरोबरच नीतिमत्ता आणि सामाजिक मूल्ये शिकवली जातात असे सांगितले. विद्यार्थ्यांच्या मनोगतानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा शहरातील विविध समाज बांधवांच्या वतीने पुष्पहार घालत सुंदर व सुबक अशी ट्रॉफी त्यांना भेट देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. या विद्यार्थ्यांची परीक्षा येणेगूर व डाळिंब येथील शिक्षकांनी घेऊन त्यातील गुणवंत विद्यार्थ्यांची निवड केली होती. यावेळी शहरातील इतर समाज बांधवांची देखील उपस्थिती होती. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. नऊ विद्यार्थ्यांमध्ये जुबेरिया नसरुद्दीन कुरेशी, तंजिला शाहिद मासुलदार, मिसबा तय्यब साब नुरसे, जोया जाकीर साब मासुलदार, सुफियान हबीबुर रहमान सय्यद, आसिम मुनीर साब शेख, मुईन मदार साब शेख, कामिल साबेर साब शेख, अमीन असगर साब नांदुर्गे या गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
यानंतर शहरातील मरकज मस्जिद येथील मौलाना एजाज यांनी कार्यक्रमाच्या अनुषंगाने धार्मिक बयान केले. त्यानंतर दुवा करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी मौलाना अब्बास यांनी सूत्रसंचालन व प्रास्ताविक केले, तर आभार रफिक येनेगुरे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी स्थानिक तरुणांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना आपल्या धर्माची आणि अधिक माहिती मिळाली, तसेच उपस्थितांना इस्लामच्या शिकवणीविषयी समज निर्माण झाली. हा कार्यक्रम शिक्षण आणि सौहार्द वाढवणारा ठरला.